रामपूर पी के पी एसकडून सभासदांना पंधरा टक्के लाभांश देणार. अध्यक्ष विजय पाटील. अठ्ठेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न.
काय करायचं?
विविध उद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ नियमित रामपूर हे संघ या भागातली सर्वात जुनी आणि प्रतिष्ठित संघ आहे. या संघाने आज तागायत अनेक प्रकारच्या समस्यांना सामना करत या स्तरापर्यंत येऊन पोचला आहे. या दोन हजार चोवीसच्या आर्थिक वर्षात संघाला सोळा लाख एकोणपन्नास हजार सातशे सत्तावीस रुपये नफा झाला असून संघाच्या माध्यमातून सर्व सभासदांना पंधरा टक्के लाभांश वाटप करणार असल्याचे प्रतिपादन रामपूर पी के पी एसचे अध्यक्ष विजय पाटील यांनी व्यक्त केले. ते संघाच्या अठ्ठेचाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हाल शुगर माजी संचालक व व्ही एस एमचे उपाध्यक्ष पप्पू पाटील हे होते.
मांडून घेतला का
प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री महालक्ष्मी देवीच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढवण्यात आले. संघाचे मुख्य कार्यनिर्वाहक अधिकारी करप्पा बन्ने यांनी अहवाल वाचन केले. त्यांनी आपल्या अहवालात संघाचे एकूण नऊशे दोन सभासद आहेत. शेअर भांडवल त्र्याहत्तर लाख पंच्याहत्तर हजार तीनशे पंचावन्न, बी डी सी सी बँकेत एफ डी बहात्तर लाख बासष्ट हजार सातशे सव्वीस रुपये, रिझर्व्ह फंड राखीव निधी एक्केचाळीस लाख सत्तेचाळीस हजार दोनशे छत्तीस रुपये, बी डी सी सी बँकेकडून शेतकऱ्यांना चार कोटी त्रेपन्न लाख त्रेपन्न हजार पाचशे रुपये कर्ज घेतले असून इमारत फंड सात लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे त्रेपन्न रुपये आहे. तर इतर फंड पंचावन्न लाख सहासष्ट हजार पाचशे रुपये असून एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर संघाला सोळा लाख एकोणपन्नास हजार सातशे सत्तावीस रुपये इतका नफा झाला आहे.
सूचना केला किंवा विषय मांडला त्याबद्दल आमचं सुद्धा काही दुमत नाही. एक सोसायटीच्या सोसायटीच्या चांगल्या हितासाठी आपण आपलं मत मांडला. आम्ही सुद्धा ज्या वेळेला तुमच्या गावातनं रेशन दिलं त्यावेळेला आम्ही सुद्धा हळवलोय.
तर संघाकडून विविध ठिकाणी एक कोटी सतरा लाख छप्पन हजार तीनशे छप्पन रुपये गुंतवणूक केल्याचे सांगितले.
तोही वाईटच करणार, सोसायटीवर परिणाम करणार, सोसायटीवर परिणाम करणार, ह्या नफ्यावरही शंभर टक्के परिणाम करणार. त्यासाठी त्यांच्यासह हे माझा वैयक्तिक सुद्धा विनंती करतो की आपण नागरिक किंवा सोसायटीचे चिंतक या नात्यानं की प्रयत्न करून आणि परत आपल्याला रेशन मिळवता येईल का येईल का प्रयत्न करावं.
यावेळी अध्यक्षीय भाषणात पप्पू पाटील म्हणाले, संघाकडून पंधरा टक्के लाभांश वाटप करण्यात येत आहे. हे अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे, कारण संघ चालवणे अत्यंत मुश्किल असून पुढचा विचार करून सर्व नियोजन करावे लागते.
आणि प्रकाशांना हुक्केरी आणि गणेशांना हुक्केरी यांनी विशेष प्रयत्नातून पस्तीस लाख रुपयाचा निधी निमची निधी मंजूर केल्या.
पुढील वर्षी शासनाकडून किती निधी उपलब्ध होणार, किती रक्कम आपल्याला मिळणार याचा सर्व विचार केल्याशिवाय संघाचे नियोजन होत नाही.
त्याबद्दल सभासद वर्ग आणि संचालक मंडळीच्या वतीने गणेशांना आणि प्रकाशांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
आजपर्यंत संघामध्ये कोणत्याही प्रकारचे राजकारण केलेले नाही. त्यामुळे संघाच्या नूतन इमारतीसाठी आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांनी छत्तीस लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आहे.
उमानाने आता सांगितलं, जागेसाठी जागा संख्या भेटलं तर तिथं चांगली गोष्ट आहे आणि संचालक मंडळात जागा घ्यावी. त्यासाठी जर मदत लागली तर सगळं संचालक मंडळ जाऊन प्रकाशनांना गणेशांना जाऊन निधी मंजूर करण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करू आणि प्रकाशनांना आणि गणेशांना संस्थेत मत करणं सर्वांना आपल्या संस्थेसाठी मदत करतील
काही कारणास्तव संघाचे चिक्कलवाड येथील रेशन वितरण काढून घेण्यात आले असून आपण पालकमंत्री सतीश जारकीहोळी, हुक्केरी पितापुत्र, बी डी सी सी बँकेचे अध्यक्ष रमेश कत्ती अथवा जोल्ले दाम्पत्याकडे जाऊन सदर रेशन वितरण पुन्हा कसे मिळवता येईल यासाठी प्रयत्न करू असे सांगितले. यावेळी संघाचे माजी अध्यक्ष कुमार पाटील यांनी प्रस्तावित करून संघाच्या माध्यमातून आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांनी संघाला छत्तीस लाख रुपये उपलब्ध करून दिल्याबद्दल संघाच्या माध्यमातून त्यांचा अभिनंदनाचा ठराव संमत करण्याची मागणी केली. यावेळी ज्येष्ठ नागरिक बाबुराव पाटील यांनी रामपूर पी के पी एसच्या माध्यमातून संघाच्या संचालकांनी चिखलवाळ गावाला अलिप्त केले आहे, कारण अनेक वर्षापासून पी के पी एस रामपूर व चिखलवाळ अशी करण्याची मागणी करण्यात येत होती, पण फक्त रामपूर गावाचे नावच या ठिकाणी ठेवण्यात आल्याने चिखलवाळ गावातील नागरिकांना वितरण करण्यात येणारे रेशन परवाना रद्द करण्यात आल्याने खंत व्यक्त करून सर्व सभासद आणि संचालकांनी त्यासाठी पुन्हा प्रयत्न करावे अशी मागणी केली. यावेळी चिखलवाळ ग्रामपंचायत माजी अध्यक्ष माणिक पाटील यांनीही मनोगत व्यक्त करून संघाच्या वाटचालीमध्ये आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांचे महत्त्वाचे योगदान असून यापुढील काळात संघाच्या विकासासाठी त्यांच्याकडे जाऊन मागणी करण्याची विनंती केली. यावेळी उपस्थित सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांना संचालकांनी उत्तर दिले. यावेळी संघाचे उपाध्यक्ष मलकारी कुंभार, संचालक लखमगौडा पाटील, बापूसाहेब पाटील, दिलीप पाटील, भीमा पुजारी, मलगोंडा मुगळे, मेघाताई सुरेश पाटील, सविता वल्लभ देशपांडे, संदीप सूर्यवंशी, नंदकुमार पवार, हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक विनायक पाटील, बाबा पाटील, किरण पाटील, श्रीकांत सटाले, संतराम जगदाळे, वल्लभ देशपांडे, देशपांडे गुरुजी, मलगोंडा पाटील, भाऊसाहेब पाटील, श्रीनिवास पाटील, उमेश पाटील, प्रकाश पाटील, ग्रामपंचायत अध्यक्ष धनाजी पाटील, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश इंगळे, संजीव इंगळे आदीसह संचालक, सल्लागार, सभासद, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य सचिन मदने यांनी सूत्र सूत्रसंचालन केले, तर संघाचे उपाध्यक्ष मलकारी कुंभार यांनी आभार मानले.
सगळ्यांनी त्यांना मान्य करावं असं मी विनंती करून मी
पाच टक्के तुम्ही कमी करा आणि एक टक्का कमी करा का?
असू दे,
एक टक्क्याने काय फरक पडणार आहे?
एक टक्के आज किती अमाऊंट आहे साहेब?
एक टक्क्याने काय
किती आहे? सोळा लाख सोळा लाख एकोणपन्नास हजार.
वाढीव आहे, वाढीव राहू द्या. एक टक्क्याने असं काय?
नाही, नाही. तुम्हाला डिव्हिडंडची अमाऊंट काय होते हे मी सांगतो. प्रॉफिट सोळा लाख एकोणपन्नास हजार काहीतरी प्रॉफिट आहे. त्या सोळा लाख एकोणपन्नास हजार मध्ये पंधरा टक्के डिव्हिडंड जरी धरलं तरी दहा लाख दहा लाख पंच्याण्णव हजार रुपये डिव्हिडंडसाठी हे पंधरा टक्केच्या हिशोबाने आहे आणि सोळा टक्के म्हणला
चाळीस
एक एक टक्क्याने किती होते?
गेल्या वर्षी आपल्याकडं दोन आमदार, दोन मिनिस्टर, सी एम हे सगळं असताना आमच्यात धान्य जातं आहे, ही फार मोठी आपली नामुष्की आहे. पण मी प्रत्येक जनरल मीटिंगला म्हणतो की चिखलवाड रामपूर सोसायटी असं नाव द्या. प्रत्येक जनरल मीटिंगला ठराव मांडला, हा मांडून घेतला का नाही मला माहीत नाही, परंतु तो सेक्रेटरी चेअरमनची चूक आहे, ती मांडून घ्यायला पाहिजे होता, तो घेतला नाही. त्याची आता आपण फळं भोगालो आहे. तेव्हा त्यासाठी काय करायचं आणि ते धान्य परत कसं मिळवायचं हे संचालक मंडळ ठरवून ते धान्य आणावं असं मी सगळ्यांनी विनंती करतो. पप्पांना तुम्ही सुद्धा त्यात भाग घेऊन, कारण माझा तरी वैयक्तिक हे आहे बघा, तर तुम्ही आपलं तेवढं बघितला, आमचं गावचं का बघितलं नाही असं आहे. आम्ही स्पष्ट म्हणतो का तेवढा फायदा आमचा कमी झाला आणि का तुम्ही तुमच्या पक्षाचा बघितला, आमच्या पक्षात सोडून दिला असं मी म्हणणार. तेव्हा तुम्ही त्याच्यासाठी काय करायचं, आपल्याकडे एवढी सत्ता असताना, चार लोक आपल्या जवळचे असताना ही आमची धान्याची ही जाती, तेव्हा तुम्ही काय करता संचालक मंडळानं नेत्याने हे ठरवून ते कसं.
सूचना केला किंवा विषय मांडला त्याबद्दल आमचं सुद्धा काय दुमत नाही. एक सोसायटीच्या सोसायटीच्या चांगल्या हितासाठी आपण आपलं मत मांडला. आम्ही सुद्धा ज्या वेळेला तुमच्या गावातनं रेशन गेलं त्यावेळेला आम्ही सुद्धा हळवलोय की हे परिणाम करणार, सोसायटीवर परिणाम करणार, सोसायटीवर परिणाम करणार, कारण नफ्यावर हे शंभर टक्के परिणाम करणार आहे. त्यासाठी त्यांनी जसं विषय मांडला तसं मी सुद्धा विनंती करतो एक रामपूर नागरिक किंवा सोसायटीचा हितचिंतक या नात्यानं की आपण सर्वांनी प्रयत्न करून आणि परत आपल्याला रेशन मिळव मिळवता येतील का येईल का हे प्रयत्न करावं. संस्थेसाठी गणेशांना प्रकाशांनी आतापर्यंत मदत करत आलेलीच आहेत, त्या यापुढे सुद्धा त्यांनी करत राहशील राहतील अशी अपेक्षा बाळगून त्यांनी एक त्यांचा आपल्याला एक छ छत्तीस लाखाचा फंड सोसायटीसाठी दिला आहे, त्याबद्दल एक अभिनंदनाचा ठरावसुद्धा संचालक मंडळानं आपल्या ठराव म्हणजे प्रोसिडिंगमध्ये घालावा असं मी संचालक मंडळाला मी सर्वां सभासदातर्फे विनंती करतो.
संस्था चालवणं फार अवघड असते, कारण ज्यावेळेला आपण संस्थेला ज्यावेळेला संचालक म्हणून ज्यांना जबाबदारी देतो त्यांनी त्यामध्ये भाग घेऊन काळजीपूर्वक संस्था चालवायला लागते. संस्था एकदा कुठं तर अडचणीत आली तर पुन्हा पूर्वपदावर येणं फार कठीण असतंय. आपणाला सगळ्यांना वाटत असतंय की जास्तीत जास्त काय लाभ होते सभासदांना मिळावा, हे बरोबर आहे, पण ते समजून घेऊन सगळ्या गोष्टी जात असतात. कारण पुढं परिस्थिती काय होणार आहे माहीत असत नाही पुढच्या वर्षी, की सरकारकडनं पैसे इंटरेस्ट येत आहे काय नाही येत आहे, काय होतंय, मार्जिन काय मिळणार आहे, या सगळ्या गोष्टी अडचणी आहेत. त्यासाठी ते बॅलन्स करावं जायला लागते. पुढच्या वर्षी जरी नफा कमी झाला तरी सभासदांनी सभासद यांनी बोर्ड ऑफ डायरेक्टरनी काय तर ते पंधरा टक्के पण टिकवायला पाहिजेत, कमी देऊन चालणार नाही, ही पण दूरदृष्टी ठेवायला लागतंय. आजच्या या सभेमध्ये व्यवस्थित सगळं सविस्तर माहिती कुमार पाटलांनी दिली, अनेक ठराव मांडले गेले, त्या ठरावाला तुम्ही सगळ्यांनी मंजुरी दिला.
त्याचबरोबर प्रकाशांना असू देत, गणेशांना असू देत किंवा रमेश कत्ते असू देत, ह्या संस्था ही नम संस्था म्हणून आजपर्यंत सगळ्यांनी जे सहकार्य केलंय खरोखरच त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. अनेक या संस्थेमधलं सभासदांनी जे कर्ज घेतलं, ज्यांनी वेळेवर फेडलं त्यांचं बी अभिनंदन केलं पाहिजे. कारण संस्था डिफॉल्टर न होता सगळी कर्ज घेतलेली वेळेशीर ज्यांनी त्यांनी भरावं आणि तुम्ही भरत आलात, काही अडचणी असतील, एखादं इकडं तिकडं झालं असेल, पण वेळेशीर भरून ही संस्था आपली आहे, ही संस्था चांगली चालली पाहिजे, ह्या संस्थेचा चांगलं उत्पन्न मिळालं पाहिजे, ती संस्था आपली आहे म्हणून दूरदृष्टी ठेवली पाहिजे आणि ती ठेवून चालावंच लागतंय. मगाशी कुमार पाटलांनी अनेक प्रस्ताव मांडले, बाबूरावनी आपलं सजेशन दिलं. ज्या वेळेला असं एकदा आम्हाला समजल्यानंतर एक निम्म धान्य पूर्णच चाललं तर पूर्णच दुसरीकडे चाललं तर त्यातलं मी खटपट करून निम्म ते एक थोडं वर्ष थोडं महिने गेली बाबूराव, पण त्यानंतर मी आणि हात सोडलं गेलं, कारण निमित्त झाले. पण ते प्रयत्न करूया, संस्था आपली आहे, आपल्या संस्थेला कसा फायदा होईल आपण सगळ्यांनी मिळून काय लागेल ते, मग कुणाचं काका पडला असू देत, वीरकुमार असतील, मी आमच्या जल्यांचरी असतील किंवा आणि कोणाकडं सतीश जारकीहोळी असतील, कोणाच्या माध्यमातून काय करायला लागतंय ते करून आम्ही सगळेजण करून घेऊया. राजकारण विरहित सोसायटी आजपर्यंत चालवलेली आहे, मी तर राजकारण धरलेलं नाही आहे, कारण ही संस्था हे सभासद कुठल्या एका पक्षाचं बांधिलकीचं नसतात, त्यामुळे प्रत्येकाने एक संस्था चांगली चालवणारी व्यक्ती हाईत बाबा म्हणून सहकार केलेला असतंय. आणि या सर्व ह्याच्यामध्ये आज विजू पाटील असतील, मलकार किंवा कुमार पाटील किंवा त्यांचं सर्व संचालक बोर्ड आजपर्यंत सहकार करत आल्यात, संस्था चांगली चालल्यात, त्याला सगळ्यांनी माणिक पाटील असतील, धनाजी पाटील असतील, सगळ्यांनी एक साथ दिला आहे. त्या सगळ्यांच्या साथचा त्यांनी व्यवस्थित संस्था चालवायला लागल्यात आणि या चालवणाऱ्या माणसांना आम्ही सहकार्य करणं फार गरजेचं असतंय. आमची अपेक्षा असते की आणि थोडं डिव्हिडंड मिळालं तर बरं आहे, ते काही चुकीचं नाही आहे, कारण सभासद या दृष्टीनं तुमचा विचार काही चुकीचा आहे म्हणत नाही मी, पण बॅलन्सिंग करून जायला लागतंय पुढं. कारण एक पेट्रोलला बारा टक्क्यावर येणार आहे, तुम्ही दहा टक्क्यावर सुद्धा येता त्यावेळेला ते बॅलन्सिंग करून जावं लागतंय. संस्थेमध्ये अनेक विचार, अनेक राजकारण विरहित सगळ्या गोष्टी चालवलेल्या आहे आजपर्यंत. रेशनसाठी करूया, कुमार पाटलांनी जे जागेचा असेल किंवा आणि कोण कोण प्रस्ताव म्हणला त्या प्रस्तावाचा विचार करूया, बाबूंनी काय सांगितलं त्याचाही विचार करून काय अडीअडचणी असेल ते मार्ग काढून ही संस्था चांगलं चालवूया. आणि ही चालवत आले त्यांनी आणि तुमचा सगळ्यांचा सहकार मिळत गेलाय, हे सहकार तुम्हाला मिळत जावा. आणि काही नाही काय विषय, अनेक ह्या माध्यमातून ही संस्था आणि मोठी होईल आणि कसं चालवता येईल, ह्या संस्थेला आणि कसं फायदा होईल हे दूरदृष्टी ठेवूया आणि सगळ्यांच्या सहकार्यातनं जास्तीत जास्त फायदा होईल असं करूया. पुढच्या वर्षीला किरण पाटील म्हटल्यासारखं जास्तीत जास्त प्रयत्न करून जास्त कसं देता येईल याचाही विचार दूरदृष्टी समोर ठेवूया आणि या संस्था चांगली चालवून सभासदांना वेळेशीर कर्ज त्याचं मिळावं. बिनव्याजी कर्जाचा उपयोग फार मोठा किती वर्ष झाला आपण घ्यायला लागलो आहे सरकारच्या माध्यमातून, ही फार महत्त्वाची बाब आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये आत्ता मला वाटतं एक दोन चार वर्षात काय तर चालू झालं आहे वाटतं, नाहीतर आमचे किती वर्ष झाले बिनव्याजी आम्हाला कर्ज मिळत आहे. आणि आपण ते कर्ज म्हणजे आम्ही जम्यात बी न धरल्यासारखं झालंय, काढल्याला बी आहे भरल्याला बी आहे, ते कर्ज आहे असं डोक्यात नसल्यासारखं झालंय लोकांच्या. पण हरकत नाही, ही सुविधा चांगली उपलब्ध झाली आहे. ही सुविधा आणि जास्त कसं करता येईल आणि कसं पत वाढवता येईल. पाच लाखापर्यंत ज्याचं क्षेत्र पूर्वी कसं होतं, ज्याचं क्षेत्र जास्त असून मी तीन लाखावरच थांबलं, तर आता ते सुद्धा पाच लाखापर्यंत न्यायचं केलेलं आहे. कारण मोठ्या जमीनवाल्यासनी आम्ही तीन लाखपर्यंत, माझंच उदाहरण मी तीन लाखपर्यंत घेतला, त्याच्यावर घेतलो नाही का त्याच्यापुढे सवलत नव्हती म्हणून. आज ज्याच्या ज्याच्या जमिनी जास्त आहेत त्यांना त्यांना असतील त्यांना जास्तीत जास्त आणि काय वाढवून मिळता येईल ते संचालक मंडळाने प्रयत्न करून तुम्हाला आणि वाढवून देतील, त्याचा लाभ घ्यावा आणि सहकार करावा असं विनंती करतो.
पाटील व संचालक मंडळ व जमलेले तुम्ही सर्व सभासद यांचा मी आभार मानतो आणि हे कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.